नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे. मित्रांनो, बघू शकतो की बंगालच्या उपसागरामध्ये नव्याने चक्राकार वाऱ्या स्थितीने चक्रीवादळ निर्माण झाल्यामुळे राज्यात देखील या चक्रीवादळाचा प्रभाव जाणवणार असून राज्यात देखील डिसेंबरच्या सुरुवातीला काही जिल्ह्यामध्ये मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. मित्रांनो, बघू शकतो की राज्यातील बहुतेक पट्ट्यामध्ये सध्या थंडीचा कडाका वाढला असला तरी पुन्हा आता त्या ठिकाणी अवकाळी पाऊस बरसण्याची शक्यता आहे. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये पडणार आहे मुसळधार ते जोरदार, तर काही ठिकाणी हलका ते मध्यम. त्या अगोदर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, बघू शकतो की वादळ विशेष करून आपण बघू शकतो की विशाखापट्टणम, विजयवाडा या परिसराकडे त्या ठिकाणी सरकण्याची शक्यता आहे. त्याचा परिणाम राज्यात देखील काही प्रमाणात जाणवणार असून राज्यात ढगाळ हवामानासह त्या ठिकाणी तुरळक ठिकाणी वादळी वाऱ्यासह मुसळधार ते जोरदार पाऊस वाढण्याची शक्यता आहे. नांदेड, वाघोला, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, सोलापूर तसेच हैदराबादला मुसळधार पाऊस होण्याची शक्यता आहे. सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर या पट्ट्यांना हलका ते मध्यम तर काही ठिकाणी वादळी वाऱ्यासह जोरदार पाऊस झोडपण्याची शक्यता आहे. मित्रांनो, विदर्भात देखील बऱ्याचशा भागांमध्ये हलका ते मध्यम तर काही ठिकाणी जोरदार पावसाच्या सरी कोसळण्याची शक्यता आहे. तसेच नांदेड, वाघोला, आदिलाबाद, चंद्रपूर, भंडारा, गोंदिया या परिसरात देखील जोरदार ते मुसळधार तर काही ठिकाणी हलका पाऊस पडण्याची शक्यता आहे. मध्य महाराष्ट्रात फार काही पावसाचा जोर असणार नाही. विशेष करून आपण बघू शकतो की उत्तर महाराष्ट्राकडे देखील ढगाळ हवामानासह तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. कोकणात देखील हलका ते मध्यम तुरळक भागामध्येच पाऊस कोसळण्याची शक्यता आहे. परंतु विदर्भ, मराठवाडा या दक्षिण भागाकडे त्या ठिकाणी जोरदार पाऊस राहण्याची शक्यता आहे. तसेच आपण बघू शकतो की छत्रपती संभाजीनगर, मालेगाव, नाशिक या भागामध्ये थंडीचा कडाका त्या ठिकाणी पुन्हा एकदा वाढण्याची शक्यता आहे. धन्यवाद मित्रांनो.